नमस्ते मित्रांनो, मी PRAVIN SALUNKHE, एक स्वास्थ्य सल्लागार, बेस्ट सेलिंग ऑथर आणि एक वेलनेस कोच. मित्रांनो, माझ्या मागील 14 वर्षाच्या ह्या करिअरमध्ये, DXNच्या करिअरमध्ये आम्ही असे हजारो लाखो लोक पाहिली की ज्यांच्या जीवनामध्ये DXNमुळे एक स्वास्थ्यपूर्ण परिवर्तन निर्माण झाले. अशीही लोक आम्ही पाहिली की जी अगदी मृत्यूच्या शेवटच्या दारामध्ये उभे आहेत, ज्यांना कोणत्याही क्षणी काही होऊ शकतं. अगदी ज्याला म्हणतो की आपण की डॉक्टरांनी सांगितलं की तुम्ही आता घरी नेऊन यांची फक्त सेवा करा, या पलीकडे आपण काही करू शकत नाही. आणि अशा सिच्युएशनमध्ये DXNचे जे डिस्ट्रीब्युटर्स आहेत, DXNची जी जेवढे पण लोक आहेत त्या लोकांनी गॅनोडर्मा ह्या वनस्पतीच्या साहाय्याने अशा लोकांची मदत केली. आणि खरं आहे मित्रांनो, ह्या मागच्या 14 वर्षामध्ये तुम्ही माझा YouTube channel check करा, असे कित्येक लोक आहेत की जे शेवटच्या म्हणजे मृत्यूच्या दारामध्ये, जे मृत्यूशी झुंज देत आहेत, त्यांची स्वतःच्या शरीरामध्ये समय, वेळ आणि मृत्यू याच्याबरोबर एक लढाई सुरू आहे. कोणत्याही क्षणी मृत्यू पुढे होऊन त्या व्यक्तीची जान देखील जाऊ शकते. आणि अशा ठिकाणी गॅनोडर्मा ह्या प्रॉडक्टच्या साहाय्याने लोकांची मदत झाली मित्रांनो. पण तरी देखील आजही मला तुम्हाला सांगावंसं वाटतं की बऱ्याच लोकांना आम्ही ही माहिती देत असताना खूप लोक अजूनही त्यांना संशय येतो, अजूनही त्यांना वाटतं की हा फक्त मार्केटिंगचा पार्ट आहे का, अजूनही काही लोकांना वाटतं की खरंच अशा सिच्युएशनमधून आपण बाहेर येऊ शकतो का. मित्रांनो, आम्ही पाहिलेत अशी लोक की जे अगदी शेवटच्या म्हणजे आज संपलं, सगळं लाईफ संपलं त्यांचं, काही राहिलेलं नाही आता हातामध्ये. आणि अशा वेळेला एखादा DXNचा डिस्ट्रीब्युटर त्यांच्या घरी जातो आणि त्यांना सांगतो की सर, एक शेवटचा प्रयत्न करून बघूया, एक आशेचा किरण, म्हणजे आपण ज्याला म्हणतो की शेवटची आशा सोडू नका, एक लास्टचा प्रयत्न आपण करूयात. आणि आम्ही पाहिलं अशा लोकांना की अगदी हताश झालेली लोक आहेत, निराश झालेली लोक आहेत, आणि शेवटी लोकांना देखील असं वाटतं की खरंच या प्रोडक्टने लोकांची मदत होईल का, विश्वास संपला जातो तिथं. आणि अशा वेळेला लोकांना असंही वाटतं की आता काही राहिलंच नाही आपल्या हातामध्ये. आणि मग अशा वेळेला प्रोडक्टवर देखील त्यांचा विश्वास राहत नाही, त्यांना ही खात्री देखील वाटत नाही की खरंच या प्रोडक्टची मदत होऊ शकते का. आणि खरंच या वेळेला अशी आम्ही लोक पाहिली की ते एक विश्वास नसल्यामुळं लोक प्रोडक्टला नकार देतात. मित्रांनो, बऱ्याच लोकांना आम्ही असं पाहिलं की अगदी शेवटच्या लास्टच्या स्टेजमध्ये आहेत आणि अशा वेळेला म्हणतात की प्रोडक्ट तुमचं खूप महाग आहे, काय करू मी, घेऊ का नको. ॲक्च्युली मला हे खरं लक्षात आलं की प्रोडक्ट महाग आहे म्हणून घेत नाहीत ते, किंवा प्रोडक्टची किंमत जास्त म्हणून घेत नाहीत, त्यांना ती खात्री वाटत नाही की खरंच प्रोडक्टनी लाईफ बदलू शकतं का लोकांचं. तर याकरता आज मी तुमच्याकरता एक अशी केस स्टडी घेऊन आलेलो आहे, एक असा व्हिडिओ तुमच्यापर्यंत आणणार आहे की एक अशी एक व्यक्ती की ज्या व्यक्तीला आपण पाहतो, कारण आपण ऐकलं असेल की जेव्हा एखाद्या व्यक्तीचा लिव्हर फेल होतो, लिव्हर खराब होतो, पोटाची साईज मोठी होते, अशा वेळेला आपण ऐकतो की लिव्हर फेल झालाय. आणि आजपर्यंत जे आपलं प्रिडिक्शन होतं की जे दारू पिणारी जी लोक आहेत, ड्रिंक घेणारी लोक आहेत, अशा व्यक्तीचाच लिव्हर खराब होतो. परंतु आज मी तुमच्यापुढं एक अशी व्यक्ती, एक अशी केस स्टडी तुमच्यापुढे आणतोय की ज्या व्यक्तीचं एक लेडीज आहे, एक स्त्री आहे आणि तिने तिच्या आयुष्यामध्ये म्हणजे कधी कल्पना देखील केली नसेल, पण एक दिवस तिच्या शरीरामध्ये लिव्हर सिरोसिस नावाचा आजार होतो. लिव्हर सिरोसिस हा आजार ऐकला तरी लोकांच्या अंगाचा थरकाप उठतो, कारण लिव्हर सिरोसिस म्हणजे काय, लिव्हरची साईज मोठी होत जाते, लिव्हरमध्ये फ्लुइड जमा व्हायला लागतं, पाणी जमा होतं आणि अशा वेळेला हे पाणी जर शरीरातून बाहेर येत नसेल तर शरीराची शेवटची अवस्था प्राप्त होते. आपण ऐकूया त्यांच्याकडूनच की एक ज्यांच्या जीवनामध्ये आज गॅनोडर्मामुळं लास्टच्या स्टेजमध्ये गेलेली अशी व्यक्ती की ज्यांना डॉक्टरांनी सजेस्ट केलेलं होतं की तुम्हाला आता लिव्हर ट्रान्सप्लांट करण्याशिवाय पर्याय नाही. जवळजवळ लिव्हर ट्रान्सप्लांटेशनचा खर्च 40 लाख पर्यंतचा सुचवला गेला होता आणि अशा वेळेला कुणी एवढा पैसा साठवत नाहीये. मला हे तुम्हालाही विचारायचं आहे की आपण आपल्या आयुष्यामध्ये अशी वेळ येईल म्हणून 40-40, 50-50 लाख रुपये बाजूला काढून ठेवतो का आज? नाही ना. परंतु अशी वेळ ज्यावेळी येते त्यावेळी आपल्याला या शरीराची किंमत कळते. पाहूया आपण तो व्हिडिओ जो तुम्ही नक्की बघा आणि प्रत्येक व्यक्तीला दाखवा आणि ते प्रत्येक घरापर्यंत पोहोचवा की DXN ची काय खरी ताकद आहे.
मी अमोल राजाराम काळे आणि ही माझी आई.
हां, अच्छा,
हिला ॲक्च्युली खूप पित्त किंवा तंबाखूची मिश्री वगैरे खाल्ल्यामुळे लिव्हर सिरोसिस नावाचा आजार झाला.
बर.
तो ॲक्च्युली काय कावीळ आपण म्हणतो त्याला,
सुरुवातीला डोळे डोळे काहीतरी डोळे सुरुवातीला, हां,
हां, कावीळ नावाचा प्रकार आहे. त्याच्यापासनं पुढे ही स्थिती असते की लिव्हर खराब होतो.
तो वाढत,
तर या आजारात तिला लिव्हर सिरोसिस नावाचा एक आजार डिटेक्ट झाला.
अच्छा,
तो आजार याच्यामुळे की काय म्हणतो आपण त्याला, खूप कावीळ, हां, कावीळ कमीच नाही झाली.
तंबाखूचे, हां,
त्याचं तात्पर्य असं की नंतर लिव्हर सिरोसिस झाला. लिव्हर सिरोसिस झाल्यानंतर मग डॉक्टरांकडे आमची आदित्य बिर्लामध्ये ॲडमिट केलेलं माझ्या आईला. तर त्या काळामध्ये असं झालं की 10 ते 15 दिवस आई आदित्य बिर्लामध्ये होती.
बर,
तर आदित्य बिर्लावाले डॉक्टर होते तिथे, तर ते बोलले की लिव्हर सिरोसिस हा डिटेक्ट झालेला आहे. पहिले 5 दिवस तर ते म्हणले की होईल, निदान होईल याचं.
हां, मेडिसिन वगैरे चालू केले असेल अगोदर.
नंतर हां, मेडिसिन चालू केले. 10 दिवस, 10 ते 15 दिवस होते.
त्यावेळी काय पोटाची साईज वगैरे वाढली होती का?
पोटाची साईज बऱ्यापैकी म्हणजे मोर दॅन 120 सेंटीमीटरच्या वरती गेली होती साईज.
किती वाढली होती जवळजवळ? अच्छा,
तर ती जवळपास 180 190पर्यंत गेलेली
190 पर्यंत सेंटीमीटर.
सेंटीमीटर्स. नंतर कमी झाली ती साईज, पण तरी पण कावीळ कमी होत नव्हती.
अच्छा,
तर तुमच्या माध्यमातून डॉक्टरांनी ॲक्च्युली सांगितलं की लिव्हर ट्रान्सप्लांट ही
मग शेवटी डॉक्टरांनी काय सांगितलं? म्हणजे पोटातनं? पण त्याच्यामध्ये एक असं मी ऐकलं की पोटात काहीतरी पाणी होतं ना अगोदर झालं होतं, काय झालं होतं ते?
हां, पोटामध्ये ॲक्च्युली पाणी साठतं. पाणी साठतं in the sense fluid असतं, प्रोटीन फ्लूड, ते जमा होतं त्याच्या पोटामध्ये त्या आजारात.
हं. राईट. हां. हं, हं, हं.
तर ते बाहेर नाही जात, म्हणजे ते ॲक्च्युली किडनीतून बाहेर जायला पाहिजे, पण ते किडनी आणि गॉल ब्लॅडर ह्याच्यामध्ये साठतं पाणी, म्हणजे आतडं आणि किडनी किंवा ह्यांच्यामध्ये साठल्यामुळे पोटाची साईज लघवी वगैरे होत नाही ना, किडनीतच जात नाही ते, तर लघवी थांबूनच जाते आणि डायजेशन नावाचा प्रकारच होत नाही त्याच्यामध्ये.
अच्छा. पण ते वॉश होत नव्हतं. हां. हं. याच्यामध्ये. मग लघवी वगैरे? बरोबर, म्हणजे लघवी पण व्यवस्थित होत नव्हती. अच्छा. बरं.
मग लिव्हर याच्यामध्ये लिव्हरने जे ॲब्सॉर्ब करायला पाहिजे ते काम होत नाही, लिव्हर हार्ड होऊन जातं, लिव्हर त्याचं काम करत नाही.
हं. अच्छा. मग डॉक्टरांनी काय सल्ला दिला होता?
मग डॉक्टर या केसमध्ये सांगतात की तुम्ही ट्रान्सप्लांट करा किंवा टाईमनुसार तुम्ही पाणी काढा शरीरातलं,
हं. अच्छा, म्हणजे फ्लुइड काढावं लागेल ते कंटिन्यू.
फ्लुइड काढायला लागतं ते.
मग ट्रान्सप्लांटचा खर्च किती सांगितला होता अंदाजे?
आणि ट्रान्सप्लांटचा खर्च 35 लाखाच्या वरतीच होता.
हं.
35 लाखाचा फक्त तो ट्रान्सप्लांटचा खर्च होता.
फक्त ऑपरेशनचा.
त्याच्यानंतर हो, त्याच्यानंतर औषधं, बाकीचे त्याची केअर करायची, ह्याचा खूप खर्च होतो त्याच्यामध्ये.
हां. हं.
जवळपास तो 40-45 पर्यंत जातो, 45 लॅक्सपर्यंत.
अच्छा. मग तुम्ही काय डिसिजन घेतला होता त्यावेळेला?
तर आम्ही ॲक्च्युली 2 वेळा आम्ही ट्राय केलं पाणी काढायचं. फर्स्ट टाईम काढलं पण 500 ml काढलं.
हां. हं.
त्याच्यानंतर तिचा BP low झाला, तर डॉक्टरांनी सांगितलं की बाबा पुढे आम्ही काढू शकत नाही जास्त पाणी, तर मग तिथे थांबलो.
हं. अच्छा. हं.
तर माझ्या भावाच्या एक मित्र आहेत, त्यांच्या ओळखीने
हां. रामदास, रामदास काय नाव त्यांचं? रामदास ठाकर.
रामदास ठाकर नाव त्यांचं, तर त्यांच्या ओळखीने तुमच्याकडे आले ते.
हां. हं.
PRAVIN SALUNKHE हे DXNचे वन ऑफ the distributor आहे.
हां.
तर त्यांच्यापर्यंत जाऊन पोहोचले ते आणि त्या ह्याच्याने म्हणजे त्या कनेक्शनने ते आमच्याकडे आले आणि त्यांनी समजवलं आम्हाला की काय ॲक्च्युली फायदे होणार आहेत त्या प्रोडक्टचे.
हं. हां.
तर आम्ही पहिल्यांदा एक ट्रायल म्हणून आम्ही घेतलेलं त्यांच्याकडनं एक पॅकेट, म्हणजे हां RJGL spirulina या 5 टॅबलेट्स आम्ही 3 दिवस पहिले, हां, प्रत्येकी 5 टॅबलेट्स आम्ही घेत होतो.
अच्छा. RGGL spirulina. हं. स्टार्टिंगला 5 5 5 दिल्या होत्या ना? हां, म्हणजे 5 RG, 5 gel आणि 5 स्पिरुलिना.
आणि करेक्ट, दिवसभरात एकदा सकाळ आणि संध्याकाळ.
दिवसभरात किती वेळा खात होते आई? सकाळी आणि संध्याकाळी.
आणि हां, आणि
अच्छा.
30 गोळ्या खायचे, 30 एका टायमाला 30.
30 गोळ्या. हां. अरे बापरे! हां.
तर
आणि 30 गोळ्या RG gel म्हणजे 10 नंतर वाढवला का डोस?
पाणी नव्हते पेत.
नंतर आपण 10-10 केला, म्हणजे 10 RJGL आणि स्पिरुलिना.
10 RG आणि 10 स्पिरुलिना, म्हणजे जवळजवळ 30 कॅप्सूल पाण्यामध्ये पाणी ज्यूस तयार करून त्या पित होत्या.
हां, करेक्ट. गरम थोडंसं कोमट पाणी आणि त्याच्यामध्ये त्या गोळ्या मिक्स केलेल्या आम्ही.
अच्छा, मग
ॲक्च्युली कॅप्सूल्स टाकत नव्हतो कारण तिला डायजेशनचा प्रॉब्लेम होता.
ती बरोबर आहे.
मग कवर, हां
कव्हरमधून ती पावडर काढायची आणि ती पावडर पाण्यामध्ये टाकायची आणि तो ज्यूस प्यायला द्यायचा.
हां, तो ज्यूस प्यायला देत होतो.
राईट. हां
हलवून हलवून.
तर त्याला शेक करायचं बऱ्यापैकी आणि मग तिला द्यायचं.
हां हां. 100 वेळा शेक करायचं ते.
हो, हां.
Right right. बरं, हे दिल्यानंतर कसं कसं सुधारणा होत गेली काय?
आणि दिल्यानंतर ॲक्च्युली आम्हाला एका आठवड्याच्या दरम्यानच फरक जाणवला लगेच.
हं.
आणि म्हणजे तिला ॲक्च्युली युरिनचं प्रमाण वाढलं आणि तिला जो डायजेशनचा प्रॉब्लेम जाणवायचा, युरिन किंवा डायजेशन आणि थोडंसं घाम येणे, ह्या गोष्टी थोड्या वाढल्या.
काय जाणवलं? लघवीचं प्रमाण वाढलं का काय? हं. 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 अच्छा.
आणि मग त्याच्यामुळे तिला फरक पडला त्याच्यात. म्हणजे जे युरिन बाहेर नव्हतं जात, जे साठलेलं होतं, युरिन किडनीतून पास आउट व्हायला लागलं.
ती युरिन पास व्हायला लागली, युरिन पास आउट व्हायला लागली. हं. त्यावेळी आई झोपूनच होती का पूर्ण?
त्याच्यामुळे तिला, हां, ती झोपून होती. तिला ॲक्च्युली त्यावेळी दम पण भरपूर लागायचा.
आणि युरिनची बॅग? मग युरिनची बॅग?
युरिनची बॅग असं लावली नव्हती, पण म्हणजे युरिनच येतच नव्हतं.
हां. झोपून.
ती जिथं युरिनची क्षमता असते साठण्याची, म्हणजे किडनीपर्यंत युरिन येतच नव्हतं.
अच्छा, हां. हं. बरोबर. येतच नव्हती. अच्छा. बापरे!
तर
त्यामुळे चेहऱ्यावर, हातावर, पायावर सगळं सूज असणार.
करेक्ट, हातावरती पायावरती सगळीकडे सूज होती.
भरपूर सूज होते. राईट, हां.
करेक्ट. तर ते पायी पण खूप सुजले होते, म्हणजे असं बोट लावलं की ती जागा तशीच खोल खड्डा पडायचा, खोल राहायची जागा.
हं. खड्डा पडायचा एकदम. हां, हां. राईट. पाणी पाणी साठून राहिलं होतं सगळ्या शरीरात.
परफेक्ट.
हं.
तर ह्या आजार झालेलं तिला. तर ह्या आम्ही कंटिन्युअस मला वाटतं वर्षभरापेक्षा जास्त tablets DXN होत्या.
हं. DXN continue खाल्ले रेग्युलर. हं.
आणि she is fine now. I mean ती काही पण खाऊ शकते आता सध्या परिस्थितीला.
हां. आता कशा आहेत त्या? आता आता काय काय वाटतं इम्प्रूव्हमेंट?
आत्ता बऱ्यापैकी म्हणजे ती स्वतः चालते वगैरे, भजनाला जाते सगळं.
हां. आई, तुमच्याशी बोलतो जरा. जरा सांगा बरं, कशी कशी सिच्युएशन, म्हणजे तुम्ही सुरुवातीपासून तंबाखूची मिसरी खात होता का?
लई लहानपणापासून मी मिसरी लावायला लागले.
अरे बापरे! हां.
मुंबईला होते 8-9 वर्षाचे असून मी तेव्हापासून मिसरी लावायला लागले.
हं. हां. आणि चहा किती प्यायचा?
चहा नाही होते मी पहिली.
दिवसभर 2 वेळा तरी?
माझं पोरगं झाल्याच्या नंतरच मी चहा प्यायला लागले.
अच्छा, पण तंबाखूची मिसरी मात्र 8-9 वर्षाच्या होते तेव्हापासून, एवढ्या लहान वयापासून?
पहिली नव्हती. हो हो.
अच्छा.
तंबाखू नाही, मिसरी, तंबाखूची मिसरी.
तंबाखूची मिसरी, राईट. हां.
हो.
बरं, आणि तुम्हाला त्रास ज्यावेळेस झाला तेव्हा तुम्हाला काय काय त्रास जाणवत होता तुम्हाला त्याचा?
आणि ती माझी कधी आजारी पडले तेव्हा
ज्यावेळी तुम्हाला हे लिव्हरचं ज्यावेळी झालं त्यावेळी सुरुवातीला काय काय कसा कसा त्रास झाला होता?
त्रास मग भरपूर झाला होता तेव्हा मला.
जेवण खाणं वगैरे?
खाणं पिणं तर नाहीच, पाणी तर नाहीच.
खाणं पिणं बिलकुल नाही, पाणी पण बिलकुल नाही.
नुसतं दूध, गोमतार आणि नारळाचं पाणी बस.
म्हणजे हं. हं, हं, हं. हां. बापरे!
डाळिंब खायचं, कुठं काय असं खायचं, भाकरी वगैरे काही खायचं नाही.
हं. आणि जवळजवळ म्हणजे तुम्ही त्याच्यानंतर 10 RG, 10 GL, 10 spirulina.
6.5 महिने मी पाणी पिली नव्हती.
6.5 महिने?
6.5 महिने पाणी नव्हतं मला.
आणि 10 RG.
निव्वळ नारळाचं पाणी आणि दूध.
बरं. हं, हं.
दूध डोळं झाकून प्यायची, नाही तर वतून द्यायचे दूध. दूध मला पहिलेशी आवडत नव्हतं, पण प्यायचे.
हं, हं. हां, हां. आणि मग तुम्ही गोळ्या RGGL 10 RG, 10 GL, 10 spirulina म्हणजे 30-30 गोळ्या खाल्ल्या 2 टाईम.
बापरे, म्हणजे लोक 2-2 4-4 खायचं म्हणजे तर 50 प्रश्न विचारतात, तुम्ही 30 गोळ्या एका वेळेला ज्यूस करून पित होतात.
करेक्ट.
हो.
अच्छा, बरं आता कसं वाटतं तुम्हाला? त्यावेळी तर डॉक्टरने सांगितलं तुमचा लिव्हर पूर्ण खराब झाला आहे, लिव्हर सिरोसिस आहे, लिव्हर बदलावा लागेल.
आता एकदम, आता काय नाही, एकदम मस्त खाते पिते, मस्तपैकी हिंडते, काही टेन्शन नाही.
आता एकदम नॉर्मल. लिव्हरचे रिपोर्ट अमोल?
लिव्हरचे रिपोर्ट नॉर्मल आहेत आता.
सगळे रिपोर्ट नॉर्मल आले.
नॉर्मल आहेत.
हम्म.
क्या बात आहे. म्हणजे जवळजवळ आई लास्ट स्टेजला होती लिव्हर सिरोसिस
हां, लास्ट स्टेज म्हणजे आम्हाला डॉक्टर बोललेले की 3 महिने तुम्ही सेवा करा म्हणले आता.
म्हणजे काही राहिलेलं नाही सांगितलं होतं.
हां, आता त्यांच्या बाजूने तर निगेटिव्हच होती केस पूर्ण.
आणि आज पूर्णपणे नॉर्मल होऊन चांगलं आणि अगदी साधारण नॉर्मल जीवन
आता नॉर्मल आहे आणि साधारण माणसाप्रमाणे ती पण लाईफ जगते आहे.
लाईफ जगते. बरं, काय सांगावंसं वाटेल तुला ह्या मेसेजमधून की ज्यावेळी अशा सिच्युएशनमधून?
ॲक्च्युली अशा सिच्युएशनमधून जातो माणूस तेव्हा ॲक्च्युली काही कळत नाही काय करायचं ते माणसाला. पण असेल आपल्याला जर असा सपोर्ट भेटला की कुणाच्या तरी माध्यमातून आपल्यापर्यंत लोक पोहोचतात आणि सपोर्ट भेटतो त्यावेळी त्यावेळी अवश्य ट्राय करायला पाहिजे.
आई तुम्हाला काय सांगावंसं वाटेल सांगा बरं जरा. लोक बरीचशी आहेत अशा प्रॉब्लेममध्ये, तुम्ही काय सल्ला द्याल त्यांना?
हम्म.
तुम्हाला काय सांगावंसं वाटतं तुमच्या आजारामधून?
आता अमोलनी सांगितलं ते खरंच आहे ना, 101%. मी काही सांगितलं आणि त्यांनी काही सांगितलं एकच आहे.
बरोबर आहे.
हो.
बरीचशी लोकं काय करतात, शंका घेतात.
101% कोणी बी
हो
शंका करण्याचं
घ्यावं,
हो, राईट.
काही असं कारण नाही आहे.
शंका घ्यायच्या ऐवजी
शंका
साईड इफेक्ट काय झाला होता तुम्हाला?
घेतलेलं चांगले, काहीच नाही.
काही साईड इफेक्ट नाही.
ॲक्च्युली साईड इफेक्ट त्याचा असं काही नाही आहे. तुम्हाला झाला तर फायदाच होईल.
राईट, हां,
हां, साईड इफेक्ट काही नाही आहे याचा, तुम्हाला नेहमी फायदाच होणार आहे याचा. जरी जरी कस्टमर असेल किंवा कुणी कुणी गरजू व्यक्ती, म्हणजे गरज कुणाला पण लागू शकते औषधांची. हे औषध म्हणून न खाता as an food म्हणून तुम्ही घेऊ शकता.
बरोबर. As a food सोल्युशन म्हणून खायला हरकत नाही सिस्टम खराब झाल्यानंतर.
म्हणजे नॉर्मली आपण प्रोटीन्स वगैरे बाहेरनं घेतो, तर तुम्ही असं काहीतरी घेऊ शकता की ज्याने तुमच्या शरीराला फायदा होईल.
Right right right. Thank you. Actually खूप बरं वाटलं अमोल भेटून, कारण
Thanks a lot, thanks a lot.
आणि माझ्या पोरांनी बी त्रास घेतला म्हणजे.
राईट आहे, खूप त्रास म्हणजे बघितलं मला राहुलनी पण सांगितलं ॲक्च्युली याच्याबद्दल, कारण राहुल तर म्हटलं होता की 40 लाख रुपये.
म्हणजे कारण कसं फळं बिळं मला आणायची खायला, परत हे गोमतार बिमतार लय बाटल्या पेल्या, सगळं त्यांनी काळजी करू.
पण खूप दोघांनी पण खूप मेहनत घेतली.
हो, नुसती देवाचीच कृपा नाही आणि नुसती डॉक्टरच
हो हो.
हा, याच्यामध्ये एक गोष्ट अशी आहे,
नवाजती नाही, अख्खं पिंपरी चिंचवड नवाजित आहे.
नवीन जन्म झाला तुमचा ॲक्च्युली.
आज मी भजना पुजनाला फिरते ना, सारी भजने नाव काढतात, पुण्यवान आहे म्हणायचे, म्हणतात काळीबाई नाही तर कोणची ताकद नाही हे आजारातून निघायची,
हां. लिव्हर फेल झाल्यावर काहीच करू शकत नाही. लिव्हर खराब म्हणजे माणसाची अंतिम स्टेज असते ती.
या आजारातून निघणं.
अंतिम स्टेज डायजेशन होत नाही, तिथं माणूस संपलाच जमा, कारण जेवणच जात नाही ना,
हां, संपलं संपलं सगळं आणि लघवी बंद झाली त्यात अजून.
आणि अजून बी मला काय काय.
जो एनर्जीचा सोर्स असतो तो जातच नाही, तर संपल्यातच जमा असतं ते.
Right right right.
ते त्याच्यामुळे सांग.
ॲक्च्युली ह्याच्यामध्ये एक स्थिती अशी असते की माणूस कंटाळतो,
आणि अजून बी
हां, मेडिसिनला कंटाळतो तो.
मेडिसिनला कंटाळतो आणि तो ट्राय करायला बघत नाही की दुसरं काही मी ट्राय करू का नको, असं मोरल डाऊन झालेला असतो.
हां, म्हणजे मोरल डाऊन होऊन जातो पूर्णपणे. हं.
त्या ह्याच्यात पेशंटला एक मानसिक गरज असते, मानसिक आधाराची, ती मिळणं खूप गरजेचं असतं.
दिलासा. सपोर्ट, बरोबर आहे.
आणि त्याच्यामध्ये मानसिक आधार भेटला आणि त्यालाच जोडून औषधं भेटली करेक्ट, तर DXN हे एक पर्टिक्युलर संजीवनी आहे या आजारामध्ये एकदम.
संजीवनीच आहे ते.
तर कुणी पण नॉर्मल माणूस ज्याला आजारापासून दूर राहायचंय किंवा या आजारातून बाहेर पडायचंय, तर तो माणूस हे औषधं वापरू शकतो.
हं. नाही ॲक्च्युली आणि हे खरं वाटलं आम्हाला बोलून, का माहिती आहे का, कारण लिव्हर ज्यावेळेला आपण पाहतो ना, लिव्हरसाठी असं ॲलोपॅथीमध्ये पर्टिक्युलर मेडिसिन देताच येत नाही जास्त करून.
हां, ॲक्च्युली ॲलोपॅथीमध्ये नाहीच आहेत
मला ते शब्द तुझे
काय वेळ झाल्यावर.
मेडिसिन.
आठवतात. मी नाही का म्हटलं मी पार जेवत सुद्धा नाही, तर तू मला काय बोलला का मावशी मी तुझ्या लेखाप्रमाणे तुला हे गोळ्या आहेत हेच जेवण आहे.
हो हो. हां. जेवण आहे. हां हां, हे
एवढं मला चांगलं आठवतंय तू बोलायचं,
हां,
<laughs> राईट राईट.
आधार द्यायचा.
हां हां.
<laughs>
आणि जेवण बंद झालं होतं ना, तेव्हा मी सांगितलं तुम्हाला की ह्या गोळ्या म्हणजे जेवण ह्यातनं.
आणि नाही का,
ॲक्च्युली कसं होतं, ही जेव्हा आजारी होती ना तेव्हा काही लोक भेटायला यायचे हिला, तर ते पण म्हणायचे आता काय खरं नाही या व्यक्तीचं.
हं, हं, हं. पोटाची साईजच जवळजवळ 60 इंच.
हां, पोटाची साईज पाहून किंवा
हा ॲम्ब्युलन्स वाजायला लागली ना, काळेबाई गेली का काय काय नु, ॲम्ब्युलन्सचा आवाज येतोय अशी म्हणायची लोक.
हां. हां हां. हां.
म्हणजे तिला
<laughs>
हां.
तिला जी लोक भेटणारी आहेत ना त्यांचं मत तेच झालेलं.
हं. नाही बरोबर आहे, बघून गेला की माणूस, कारण मी ज्यावेळी बघून गेलो ना, पूर्ण जेवण ज्या माणसाने 6 महिने पाणी नाही पित, काही अन्न नाही खात, नाही खरं आहे ते.
बघून गेलं आणि
नाही, खूप छान वाटलं आम्हाला ॲक्च्युली, खूप इच्छा होती या एरियामध्ये आल्यानंतर भेटायची खूप.
हां, चालेल चालेल, thank you thank you.
ज्या वेळेला मी या आईंना पाहायला गेलो होतो त्यावेळी त्यांच्या घरी मी गेलो होतो आणि त्यावेळेला त्या अक्षरशः बेडवरती बेड रिडन होत्या, त्यांना काहीही खाता येत नव्हतं. त्यांनी सांगितलं की गेले इतक्या दिवसांपासून त्यांनी पाणी पिलेलं नाही, अन्न खाल्लेलं नाही आणि आई फक्त अक्षरशः ओरडून सांगत होत्या, माझं पोट डॉक्टर खूप दुखतंय, प्रचंड पोटामध्ये वेदना होतात, मला सहन होत नाहीत ह्या वेदना. आणि अशा वेळेला ती आई म्हणत होती की मला जेवण बिलकुल जात नाहीये, मी काही खाऊ शकत नाही. त्यांना देखील आशा वाटत नव्हती की त्या जगू शकतील अशा आजारातून. आणि मी त्यांना फक्त एकच धीर देत होतो की आई तुम्ही काळजी करू नका, जरी तुम्हाला आता जेवण जात नाही कारण तुमच्या लिव्हरची साईज मोठी झाली आहे, लिव्हरमध्ये पाणी भरपूर असल्यामुळे तुम्हाला काही अन्न खायची इच्छा होत नाही, परंतु जे आता तुम्ही गॅनोडर्माच्या 10 RG, 10 GL आणि 10 स्पिरुलिना म्हणजे 30-30 कॅप्सूल जे आम्ही पाणी तयार करून देतोय ते पाणी मात्र वेळच्या वेळेला पित राहा, तेच तुमचं जेवण आहे, तेच तुमचं खरं फूड आहे, हे औषध नाही, हे फूड आहे. या पद्धतीने मी त्यांना सांगितलं, त्यांना आधार दिला, त्यांना सपोर्ट दिला, त्यांना दिलासा वाटत होता. आणि त्यांनी जवळजवळ 6 महिने रेग्युलर 10 10 10 30 कॅप्सूलचं डोस सकाळी, 30 कॅप्सूलचं पाणी सकाळी घेत होत्या आणि 10 10 10 अशा 30 कॅप्सूल संध्याकाळी पाण्यामधून पित होत्या. इतकं रेग्युलर घेतल्याच्या नंतर आज तुम्ही हा त्यांच्या जीवनातला जो आज एक चमत्कार पाहताय, एक मिराकल पाहताय.
हे मिराकल नाही ॲक्च्युली. असं वाटत असेल की हा कदाचित योगायोग असं, योगायोग पण नाहीये किंवा हा मोठा चमत्कार पण नाहीये. याच्या पाठीमागे एक विज्ञान आहे, याच्या पाठीमागे एक सायन्स आहे. हे नेमकं सायन्स काय आहे? ज्यावेळेला आपण पाहतो की लिव्हर सिरोसिस हा जो आजार आहे याच्यामध्ये लिव्हर फॅटी होत जातो, लिव्हरमध्ये फ्लुइड म्हणजे पाणी खूप जमा होत जातं आणि हे पाणी शरीरामध्ये पूर्णपणे ज्यावेळी प्रसारित व्हायला लागतं त्यावेळी तो शरीर पूर्णपणे ज्याला म्हणतो आपण की अंतिम स्टेज तयार होते. अशा वेळेला लघवीचं प्रमाण प्रचंड वाढायला पाहिजे, पण जर लघवी पूर्ण बंद झाली तर मात्र आपण ज्याला म्हणतो लास्ट स्टेज आहे. अशा वेळेला आपण ऐकलं आईंकडून की त्यांचं पहिल्यांदा आपण ऐकलं की ज्यावेळी पाणी पोटातून काढलं ते 500 ml पाणी त्यांच्या पोटातून बाहेर काढलं गेलं आणि त्यानंतर दुसऱ्या वेळी जेव्हा पाणी काढायला घेतलं त्यावेळी त्यांचा लो बीपी म्हणजे अतिशय वीकनेस आणि लो बीपी, कारण काही खातच नाही हा पेशंट. अशा वेळेला लो बीपी झाल्यामुळं त्यांना दुसरं जे पाणी फ्लुइड काढायचं होतं ते काढता आलं नाही आणि डॉक्टरांनी सल्ला दिला की या पलीकडे आपण काही करू शकत नाही, तुम्हाला लिव्हर बदलावा लागेल आणि फार फार तर फक्त 3 महिनेच ही व्यक्ती जगू शकते अशा पद्धतीने ज्यावेळी सांगितलं आणि खर्च 40 लाख रुपये सांगितला, त्यावेळी घरच्यांनी निर्णय घेतला की एवढं मोठं ऑपरेशन, लिव्हर बदलण्याचं ऑपरेशन आणि एवढं करून सुद्धा की व्यक्ती पुढे किती जगेल याची काही गॅरंटी नाहीये. अशा वेळेला घरी आणलं आणि त्यांनी हे प्रोडक्ट चालू केलं, रेग्युलर घेतलं. त्या आईनी जवळजवळ त्या 30-30 कॅप्सूल 6 महिने घेतल्यामुळं आज त्यांच्या शरीरामध्ये सायंटिफिकली काय झालं, सायंटिफिकली सगळ्यात पहिले सांगतो की जे पोटात आणि शरीरात जे लिव्हरमध्ये जे पाणी जमा झालेलं होतं, गॅनोडर्माचे ज्यावेळी आम्ही 5 RG 5 G आणि 5 स्पिरुलिना म्हणजे 15 प्रोडक्ट 15 कॅप्सूल सकाळी दिले होते, 15 संध्याकाळी दिले होते सुरुवातीला. त्यावेळी झालं काय, सुरुवातीला त्यांचं थोडं थोडं लघवीचं प्रमाण प्रचंड वाढायला लागलं, सारखी सारखी लघवी व्हायला लागली, वारंवार युरिन व्हायला लागली. त्यांना आनंद झाला कारण आज लघवी ज्या व्यक्तीची पूर्ण बंद झालेली होती ती लघवी परत सुरू झाली. हा सगळ्यात मोठा पहिला त्यांना एक सायंटिफिकली त्यांना आनंद आणि त्यांना ते सायंटिफिकली प्रूव्हन झालं की आपल्याला फरक पडायला लागला. नंतर मग काय केलं आम्ही, ज्या RGGL 5-5 होत्या त्या 10-10 केल्या, डायरेक्ट डबल अप डोस केला, 10 RG 10 GL 10 spirulina. म्हणजे काय झालं, 10 RG 10 GL म्हणजे जवळजवळ झालं 10 ग्रॅम. येस, गॅनोडर्मा आहे, मशरूम आहे लाल रंगाचं, ते झालं 10 ग्रॅम आणि 10 स्पिरुलिना म्हणजे फार फार तर होतं हे 3 ते 4 ग्रॅम स्पिरुलिना, 3 ग्रॅम म्हणजे एवढं तर फूडच आहे ना, ते खायला हरकतच नाही. म्हणजे अशा पण समजावून दिलं आणि 10-10 10चा डोसा चालू केला, ज्याला डाएट थेरपी देखील म्हटलं जातं. आणि हो, एक प्रकारचं अन्नच बनतं शरीरासाठी आणि अशा अंतिम स्टेजच्या लोकांसाठी एक सगळ्यात महत्वाची संजीवनी तयार होऊ शकते, ज्यांना काही जेवण जात नाहीये. 10-10 10 सुरू केल्यानंतर झालं काय, continue urine, continue urine, continue urine, सारखी सारखी लघवीचं प्रमाण वाढून वाढून जेवढं शरीरात अतिरिक्त पाणी साठलं होतं, जे टॅपिंग करून काढून घ्यावं लागत होतं, ते पाणी नैसर्गिक मार्गाने युरिनच्या माध्यमातून बाहेर पडू लागलं आणि पोटाची साईज, त्याच्यानंतर आपण पाहतो की जे त्यांच्या शरीराचा जो पोटाचा घेर होता जो 70 इंच पर्यंत हळूहळू हळूहळू कमी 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 होत गेला. आणि याच्याही पुढे जाऊन सांगेन, दुसरं एक सायंटिफिक रिझन आहे की आपल्या शरीरामध्ये ऍसिडची लेवल प्रचंड वाढत जाते.
होय, प्रत्येक व्यक्तीच्या शरीरात ऍसिडची मात्रा वाढत वाढत चालली. दुधाच्या चहापासून लोक आज प्रचंड ऍसिडच्या दिशेने, ऍसिडच्या ह्या घेरावामध्ये आहेत. त्याचबरोबर आपण पाहतोय की ह्या ज्या आई होत्या यांची केस स्टडी आपण चेक केलं पाहिलं की त्यांनी वयाच्या 8व्या वर्षापासून मिसरी लावली आहे, तंबाखूची मिसरी, ज्याच्यामुळे पोटात ऍसिडचं लेवल एवढं वाढत गेलं, एवढं विषारी तत्वांचा भार, एवढं ते अल्कोहोलिक आणि ज्याला म्हणतो आपण जेवढं ते एक लिव्हर आहे ना ते पूर्णपणे ऍसिडिक झाल्यामुळं हे शरीराची अवस्था ज्याला पीएच म्हणतो ऍसिडिक होतो. याच्यामध्ये जर आपण मेडिसिन खात असेल तर मेनी ऑफ मेडिसिन, जेवढी ॲलोपॅथिक औषधं, जेवढी औषधं आपण खातो ती सुद्धा ऍसिडिकच असतात. आणि अशा वेळेला गॅनोडर्मा, स्पिरुलिना, मोरंजी ज्यूस हे जे प्रोडक्ट आहेत हे एक अल्कलाईन फूड आहे की जे कितीही मात्रेत घेतलं तर त्याचा साईड इफेक्ट होत नाही आणि ते शरीराला अल्कलाईन करायला सुरुवात करतो. आज शरीरामध्ये ज्या वेळेला हे आम्ही जास्त डोसमध्ये द्यायला सुरुवात केली त्यावेळी झालं काय, दुसरं सायंटिफिक रिझन, पहिलं काय होतं, अतिरिक्त फ्लुइड जमा होऊन होऊन जी पोटाची साईज वाढली होती ते फ्लुइड कमी कमी होऊन ते कमी कमी होऊन पूर्णपणे नॉर्मल. लिव्हरच्या सेल नॉर्मल होण्यासाठी काय झालं, ज्या सेल प्रचंड ऍसिडिक झालेल्या होत्या त्या परत पुन्हा अल्कलाईन व्हायला लागल्या आणि अल्कलाईन होत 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 गेल्यामुळे आज ती व्यक्ती लिव्हरच्या सगळ्या आजारामधून, जे लिव्हर सिरोसिस सारख्या अंतिम स्टेजला पोहोचलेल्या आजारामधून आज ती पूर्णपणे नॉर्मल लाईफ जगत आहे मित्रांनो. तर मला हे तुम्हाला मित्रांनो सांगायचं की अशा स्टेजमध्ये गेल्यानंतर सुद्धा आज DXN product हा एक आशेचा किरण ठरू शकतो. The ray of hope to puzzling disease, the ray of hope for difficult to treat diseases. अशा रोगांमध्ये जिथे डॉक्टर आशा सोडून देतात, एक शेवटचा प्रयत्न नक्की करावा. याही पुढे एक अजून मेसेज तुम्हाला मला द्यायचा आहे की आज अशी वेळ एका रात्रीत येत नाही, एका दिवसात येत नाही. आपण एवढा पैसा देखील साठवून ठेवू शकत नाही, 40-40 लाख रुपये आपण नाही जमा करून ठेवू शकत की एवढा मोठा आजार होईल आणि आपण ते घेऊ. सगळ्यात अगोदर आपण आपली लाईफस्टाईल नक्की चांगली ठेवायला पाहिजे. दुधाचा चहा पूर्णपणे बंद करा, घरातली लाईफस्टाईल चांगली ठेवण्याचा प्रयत्न करा, आहार शैलीमध्ये बदल आणण्याचा प्रयत्न करा. आणि तरी देखील आपण आज जेवढं विषारी तत्वांचा भार, ऍसिडचा लोड जो शरीरामध्ये वाढतोय, याकरता नक्की एक RGGL, एक स्पिरुलिना आणि सॉरी एक RGGL आणि कमीत कमी 3 स्पिरुलिना, 1 1 3 हा एक डोस आहे. 1 ग्रॅम गॅनोडर्मा, 1 ग्रॅम स्पिरुलिना मिनिमम यांनी तरी सुरुवात करा. डॉक्टर लिम जे आज आपण पाहतोय की एक अशी कंपनी आपल्या करता त्यांनी डिझाईन केली, गॅनोडर्माला त्यांनी स्वतः तयार केलं, तर स्वतःची फार्म हाऊस तयार केली, स्वतःची शेती केली आणि ह्या गॅनोडर्माच्या रिझल्टमुळे, अशा प्रकारच्या रिझल्टमुळे हजारो रिझल्ट आहेत, बघू शकता तुम्ही युट्यूबमध्ये येऊन. अशा प्रकारच्या ह्या रिझल्टमुळे ही जी DXN company आहे आज फक्त इंडियामध्ये, पुण्यामध्ये, महाराष्ट्रामध्येच नाहीये, तर वर्ल्डमधल्या 198 देशांमध्ये हे प्रोडक्ट लोक यूज करतात. 198 देशांचा विश्वास या कंपनीनं संपादन केलेला आहे मित्रांनो. त्यामुळं मी तुम्हाला हा नक्की सल्ला देईल, अशा व्यक्तीपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा की जे अगदी हताश, निराश आणि संपूर्ण लाईफ संपलेल्या अशा ठिकाणी सुद्धा तुम्ही हा व्हिडिओ घेऊन जाऊ शकता. परंतु यांना आपण असं नाही म्हणणार की 100% तो कोणीच देऊ शकत नाही, पण एक आशेचा किरण म्हणून शेवटचा एक निराश होण्यापेक्षा शेवटचा आशेचा किरण म्हणून नक्की सुरू करू शकता.
त्यासोबत कमीत कमी 1 2 4 6 हा एक फॉर्म्युला डॉक्टर लिम यांनी आपल्याला दिलाय. 1 2 4 6 हे काय आहे, म्हणजे जर कुणीही व्यक्तीला निरोगी राहायचं असेल, कायमस्वरूपी कुठल्याही शरीरात प्रॉब्लेम येऊ द्यायचा नसेल तर त्यासाठी हा फॉर्म्युला खूप जबरदस्त आहे. 1 2 4 6 म्हणजे काय, 1 ग्रॅम गॅनोडर्मा, त्यानंतर 2 ग्रॅम गॅनोडर्मा. पहिला आठवडा 1 ग्रॅम घ्या, 1 पेअर, दुसऱ्या आठवड्यामध्ये 2 पेअर होतात, तिसऱ्यामध्ये 4 पेअर आणि 6 पेअर. हा एक कॉमन फॉर्म्युला आहे, ईच अँड एव्हरी पर्सनसाठी आहे. 1 2 4 6 फॉर्म्युला. 70 ते 80% हेल्थ प्रॉब्लेम यातून पूर्णपणे दूर झालेले आम्ही स्वतः पाहिलेले आहेत. त्याचसोबत 1 2 4 6 रेग्युलर जर घेत राहिला तर आपल्या शरीराचं पूर्ण नखशिखांत सर्व्हिसिंग होतं आणि आपली शरीर पूर्णपणे बॉडी अल्कलाईन होते. त्याचबरोबर न्यूट्रिशनल लेवल शरीराची चांगली वाढते, शरीरातले ऍसिड लेवल पूर्णपणे न्यूट्रल होतं, ब्लड सर्क्युलेशन पूर्णपणे नॉर्मलला होतं आणि प्रत्येक सेलची लाईफ निरोगी होते, प्रत्येक सेलचं नवीन जीवन सुरू होतं, प्रत्येक पेशीला नवजीवन मिळतं. याच्यामुळं येणाऱ्या काळात रोग होण्याची संभावना नाहीच्या बरोबर राहते. मित्रांनो, नक्की प्रोडक्ट यूज करा, हा व्हिडिओ प्रत्येक घरापर्यंत पोहोचवा आणि हा जी क्रांती ज्याला म्हणतो आपण स्वास्थ्य क्रांती आहे, या क्रांतीमध्ये तुम्ही देखील सहभागी होऊ शकता. माझ्याशी संपर्क करू शकता, डायरेक्ट भेटू शकता, एक फोन कॉल देखील करू शकता. अशा लोकांपर्यंत आपण पोहोचूया आणि निरोगी जीवनाची जी संकल्पना आहे ही खऱ्या अर्थाने घराघरात घेऊन जाऊया. तर पुन्हा एकदा मी तुमचे सगळ्यांचे पुन्हा एकदा धन्यवाद मागतो. हा पूर्ण व्हिडिओ रेग्युलर तुम्ही पाहिलात, कंटिन्यू व्हिडिओ पाहतात, याच पद्धतीने व्हिडिओ चॅनलमध्ये राहा. तुमचे सर्वांचे खूप खूप धन्यवाद.
Can we be friends?